श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर मी आता आपल्याला पोलीस तपास कथा लिहिणारे श्रीकांत सिनकर यांची कथा मी सादर करत आहे. कथेचं नाव आहे अघोरी लालसा. पुढील दुसरा भाग. आता हाफिजी मोहम्मद समोर एक प्रश्न होता, तो म्हणजे हे आसुरी कर्म करायचं कुठं? त्या कृत्यासाठी हाफिजी मोहम्मदला जागा हवी होती. त्याला शक्यतो अशी जागा हवी होती की त्याला हे कृत्य बिनबोभाटपणे पार पाडता येणार होतं. एवढ्यासाठी दिनांक तीन ऑक्टोबर रोजी हाफिजी मोहम्मद सांताक्रूजला आला आणि त्यांना हकीमची भेट घेतली. हकीमबरोबर थोड्या गप्पा झाल्या आणि उद्या मला एक कुराण वाचायचं आहे, तुमच्या माहितीत एकांताची एखादी जागा आहे का, असा प्रश्न हाफिजी मोहम्मदने हकीमला विचारला. त्यावर हकीम म्हणाला, कब्रस्तानात जा, तिथे चांगला एकांत असतो. दुसरी एखादी जागा आहे का? हकीमने हाफिजी मोहम्मदला स्वतःच्या झोपडीत जाण्यास सांगितले. हकीम अंधेरीच्या इंद्रनगर झोपडपट्टीत राहत होता, परंतु नंतर तो सांताक्रूजला स्थायिक झाला होता. इंद्रनगर झोपडपट्टीतील त्याची झोपडी रिकामी होती. त्या झोपडपट्टीत हकीमची झोपडी म्हणून ओळखली जायची. या झोपडपट्टीसमोर मेघदूत नावाची प्रचंड इमारत उभी होती. हकीमच्या झोपडीच्या खाणाखुणा लक्षात ठेवून हफीजी मोहम्मद सांताक्रूजहून निघाला आणि थेट अंधेरीच्या इंद्रनगर झोपडपट्टीत आला. या झोपडपट्टीत एका केरळीयन इस्माचं चहाचं दुकान होतं. हे दुकान तसं छोटंसं होतं आणि या दुकानात कोणी नोकर चाकर नव्हतं. स्वतः तो केरळी माणूस चहा बनवायचा आणि गिरायकांना द्यायचा. सर्व कामं स्वतः करायचा. हाफिज मोहम्मद या दुकानात बसून चहा प्यायला आणि त्याने या केरळाईटकडे हकीमच्या झोपडीची चौकशी केली. त्यानं हकीमची झोपडी कुठे आहे ते सांगताच तो तिथून बाहेर पडला आणि हकीमची झोपडी नीटपणे बघून तो माघारी परतला. दुसऱ्या दिवशी दिनांक चार रोजी हाफिजी मोहम्मद संध्याकाळी सहा वाजता बादशाच्या कारखान्यात आला आणि शेठनं तुला पैसे घेण्यासाठी बोलवलंय, माझ्याबरोबर चल, आपल्याला अंधेरीला जायचं आहे असं सांगितलं. त्याचं एक बोलणं चालू असताना बादशाचा नोकर मोहम्मद हसन तिथेच उभा होता आणि तो हाफिजी मोहम्मदचं बोलणं ऐकत होता. कर्जाच्या आशेने बादशाह लगेच अंधेरीला जायला तयार झाला. मोहम्मद हसनला त्याचा रोजचा पगार पाच रुपये देऊन तो हाफिजी मोहम्मद बरोबर कारखान्यातून बाहेर पडला. हाफिजी मोहम्मद आणि बादशाह कारखान्यातून थेट बॉम्बे सेंट्रल स्टेशनला आले. तिथून ट्रेनने अंधेरीला येऊन सातच्या सुमारास इंद्रनगर झोपडपट्टीत पोहोचले. या झोपडपट्टीत जरी अंधार होता तरी मेघदूत बिल्डिंग समोर असल्याने तेथील मर्क्युरी दिव्यांचा उजेड हकीमच्या झोपडीपाशी पडला होता. याच उजेडात झोपडपट्टीतील काही मंडळी कॅरम खेळत होती. हाफिजी मोहम्मद इथे बादशाला घेऊन आला आणि शेठ इथेच येणार आहे असं सांगून तो बादशाबरोबर इकडल्या तिकडल्या गप्पा मारू लागला. त्या दोघांच्या गप्पा जवळजवळ तासभर चालू होता.
अखेर हाफिजी मोहम्मदच कंटाळला आणि मी आपल्यासाठी चहा सांगून येतो असं बादशाला सांगून तो त्या केरळी माणसाच्या हॉटेलात आला. तिथे दोन कप चहा आणि दोन ग्लास पाणी पाठवण्यासाठी सांगितले. आपल्या दुकानात नोकर नाही, तुम्ही चहा घेऊन जा असं त्यांनी सांगितल्यावर हाफिजी मोहम्मदने त्याच्याकडे एक रुपया डिपॉझिट म्हणून ठेवून दोन कप चहा आणि दोन ग्लास पाणी घेऊन तो दुकानातून बाहेर पडला. तोपर्यंत बादशाह तिथे चालू असलेल्या कॅरमचा खेळ बघत होता. हाफिजी मोहम्मद वाटेत थांबला. त्याने आपल्या हातातील कपबशा खाली ठेवून त्याने खिशातून पोटॅशियम सायनाइडची गोळी बाहेर काढली आणि ती ग्लासाच्या पाण्यात टाकली. गोळी पाण्यात पडताच काही सेकंदात ती गोळी पूर्णपणे विरघळून गेली. गोळी पाण्याबरोबर एकरूप झाल्यावर हाफिजी मोहम्मदने बादशाला जवळ बोलवले. पाण्याचा ग्लास त्याने थरथरत्या हाताने बादशाला दिला. बादशाने तर पाणी प्यायला. पाण्याचा ग्लास रिकामा होताच बादशाने जणू काही झालंच नाही अशा थाटात हाफिजी मोहम्मदकडून चहाचा कप घेतला आणि अचानक त्याच्या हातातून कपबशी खाली पडली. बादशानं आपले दोन्ही हातांनी पोट गवचाळून धरले आणि चेहऱ्यावर एकाच वेळी आश्चर्याची आणि भीतीची चमक उमटली होती. त्याच्या पोटातून एका पाठोपाठ एक अशा वेदना उमटत होत्या. पोट दाबता दाबता बादशाह अचानक खाली वाकला आणि तो ओरडण्याचा प्रयत्न करत होता, परंतु त्याच्या तोंडातून एकही अक्षर बाहेर पडलंच नव्हते. बादशाची अवस्था पाहताच पोटॅशियम सायनाइडच्या गोळीनं आपलं काम केल्याचं हाफिजी मोहम्मद समजून शकला. तो तसाच त्याच्याकडे पाहत होता. इथे बादशाचा जीव मेटाकुटीला आला होता. आपली छाती आणि पोट दाबत बादशाह अचानक झोपडपट्टीतून वेगानं बाहेर धावत सुटला आणि रस्त्यावर येऊन पडला. बादशाह धावत सुटताच त्याच्या पाठोपाठ हाफिज मोहम्मदही धावत सुटला. हा प्रकार बघून कॅरम खेळणारी मंडळी हाफिजी मोहम्मदच्या मागोमाग धावू लागली. ती सारी मंडळी थोड्याच वेळात बादशाहजवळ पोहोचली. बादशाह रस्त्यावर गडाबडा लोळत होता आणि त्याच्या तोंडातून फेस बाहेर येत होता. त्याची अवस्था बघताच कॅरम खेळणाऱ्यांनी याला काय झालं असं हाफिजी मोहम्मदला विचारलं. तेव्हा त्याला अधूनमधून आकडी येते असं उत्तर दिल्यावर त्याच मंडळींच्या मदतीने त्याने बादशाला उचलून हकीमच्या झोपडीत आणले. हकीमच्या झोपडीत बादशाला आणताच काही लोकांनी बादशाच्या नाकाला कांदा चपला लावून त्याला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न केला, परंतु तो तोपर्यंत पूर्णपणे बेशुद्ध झाला होता. तसा मी याच्या एका मित्राला घेऊन येतो असं जमलेल्या लोकांना हाफिजी मोहम्मद म्हणाला, तिथून सटकला. पुढे साधारण अर्धा तासाने हाफिजी मोहम्मद पुन्हा हकीमच्या झोपडीत आला आणि बादशाचा मित्र भेटला नाही, मी त्याला मदनपुऱ्यात जाऊन त्याच्या नातेवाईकाला घेऊन येतो असं तो तिथं उपस्थित असलेल्या लोकांना सांगू लागला. परंतु तू त्याला असं सोडून जाऊ नकोस, टॅक्सी करून याला हॉस्पिटलला घेऊन जा असं लोकांनी हाफिज मोहम्मदला सांगताच तो त्या कामासाठी तयार झाला. झोपडपट्टीतील मंडळींच्या मदतीने हाफिज मोहम्मदने बादशाला उचललं, बाहेरच्या रस्त्यावर आणलं. तोपर्यंत तिथे झोपडपट्टीत राहणाऱ्या एकानं टॅक्सी आणली होती.
या टॅक्सीत बेशुद्ध बादशाला कसेबसे बसवून हाफिज मोहम्मद टॅक्सीत बसला आणि टॅक्सीचं दार बंद करत म्हणाला, कामाठीपुरा चलो ड्रायव्हर. एव्हाना रात्रीचे साडेदहा वाजून गेले होते. टॅक्सी वेगानं कामाठीपुऱ्याच्या दिशेने रोग निघाली. टॅक्सीत हाफिज मोहम्मद गप्प बसला होता. पुढे काय करायचं ते त्याला कळत नव्हतं. कामाठीपुऱ्यात बादशाला कुठं न्यायचं हे त्याच्यापुढे प्रश्नचिन्ह होतं. तो विचार करत असताना टॅक्सी बांद्रा ईस्टर्न हायवेवर आली. एकाएकी त्याला भयंकर कल्पना सुचली. हायवेच्या मध्यभागी येताच त्याने ड्रायव्हरला टॅक्सी थांबवण्यास सांगितलं आणि तो त्याला म्हणाला, ड्रायव्हर, हा चिक्कार दारू प्यायलाय, तू गाडी इथेच थांबव, याच्या इथल्या झोपडपट्टीत त्याचे मित्र राहतात, त्यांना मी घेऊन येतो. एवढं बोलून हाफिज मोहम्मदने ड्रायव्हरच्या मदतीने बेशुद्ध बादशाह टॅक्सीतून बाहेर काढले आणि हायवेच्या कडेला असलेल्या रस्त्यावर झोपवले. नंतर ड्रायव्हरला त्याचे पैसे देऊन तो निघून गेल्यावर हाफिजी मोहम्मद क्षणभर स्वतःशीच कसलासा विचार केला आणि आजूबाजूला नजर टाकली. हायवे पूर्णपणे शांत होता. रात्रीचे अकरा वाजून गेल्यामुळे तिथे भलती शांतता होती. हायवेवर चिटपाखरू नव्हतं. हाफिज मोहम्मदने क्षणभर बादशाकडे बघितले आणि नंतर आपल्या अंगातील जोर एकवटून त्याने बेशुद्ध बादशाला हायवेवरून खाली ढकलून दिले. त्याबरोबर हायवेच्या उतरंडीवरून बादशाह गरगळत खाली गेला. तो खाडीत जाऊन पडला. बादशाला खाली ढकलून हाफिज मोहम्मद तिथे थांबला नव्हता. तो तिथून जो निघाला तो थेट बांद्रा स्टेशनवर आला. तिथून गाडीने ग्रँट रोडला आला आणि हाफिज मोहम्मद आपल्या घरी गेलाच नाही. त्याने सबंध रात्र शुक्लाजी स्ट्रीटवर असलेल्या जुन्या कब्रस्तानात झोपून काढली. आदल्या रात्री आपलं हे अघोरी कृत्य आटोपून दुसऱ्या दिवशी सकाळी जरा लवकर हाफिज मोहम्मद अब्दुल गफूरच्या घरी गेला आणि आपलं काम तडीस गेल्याची बातमी अब्दुल गफूरला सांगितली. ही बातमी ऐकताच अब्दुल गफूरला थोडा आनंद वाटला, पण नंतर मनातल्या मनात त्याला धाकधूक वाटतच होती. नंतर दोघं पुढील तयारीस लागले. अब्दुल गफूरला योग्य त्या सूचना देऊन हाफिज मोहम्मद सकाळी दहा वाजता बादशाच्या कारखान्यात आला. तोपर्यंत बादशाचा नोकर मोहम्मद हसन यानं कारखाना उघडला होता. हाफिज मोहम्मदला सकाळीच कारखान्यात बघताच मोहम्मद हसन थोडा चकित झाला. तसा हाफिज मोहम्मद त्याला म्हणाला, काल तुझ्या शेठला पंचवीस हजार रुपये कर्ज मिळालं आहे. तुझा शेठ मशीन खरेदीसाठी मुंबई बाहेर गेला आहे. मी आणि अब्दुल गफूर तुझ्या शेठचे भागीदार झालो आहोत. आजपासून मी तुला पगार देईन. मोहम्मद हसनला या सगळ्या घटना खऱ्याच वाटल्या. आदल्या संध्याकाळी आपला शेठ हाफिज मोहम्मद बरोबर कर्ज घेण्यासाठी गेला होता हे त्याला माहीत होतं. आपला धंदा जर शेठने वाढवला तर आपला पगारही वाढवेल या विचारानं मोहम्मद हसन मनात मनात सुखावला होता. हाफिज मोहम्मद कारखान्यात येतो ना येतो त्या पाठोपाठ अब्दुल गफूरही कारखान्यात आला. त्यानेही हाफिज मोहम्मद सारखंच मोहम्मद हसनला सारं काही सांगितलं आणि दोघं कारखान्याच्या कामकाजाकडे बघू लागले. अब्दुल गफूर कारखान्यात आल्यानंतर पाच दहा मिनिटाच्या आतच बेगम जानं पाठवलेला तिचा शेजारी कारखान्यात येऊन धडकला. परंतु त्याला वाटेला लावण्यास हाफिज मोहम्मदला वेळ लागला नाही. बेगम जहाचा शेजारी निघून जाताच हाफिज मोहम्मद आणि अब्दुल गफूर कारखान्यातून बाहेर पडले. ते दोघं थेट नाक्यावर असलेल्या करीमी रेस्टॉरंटमध्ये येऊन बसले.
कारखान्यातून बाहेर पडताना हाफिजी मोहम्मदनं मोठ्या खुबीनं टेबलाच्या खणातून भारत वूड कटिंग वर्क्सचे लेटरहेड काढून घेतले होते. याच लेटरहेडवर त्यानं स्वतःच्या हस्ताक्षरात आपण बादशाचे भागीदार झाल्याचा मजकूर लिहिला होता आणि त्यानं स्वतःच बादशाचे खाली सही करून घेतली होती. ही सही त्यानं दोन रेव्हेन्यू स्टॅम्प्सवर केली होती आणि त्याच्या या सहीसाठी साक्षीदार म्हणून अब्दुल गफूरनं स्वतःची सही केली होती. यानंतर करीमी रेस्टॉरंटमधून ते दोघेही बाहेर पडले आणि बॉम्बे सेंट्रल एस टी डेपोसमोर असलेल्या भायखळा पोस्ट ऑफिसमध्ये आले. त्या ठिकाणी पोस्टाबाहेर अनेक टायपिस्ट बसले होते. त्यापैकी जोशी नावाच्या एका टायपिस्टकडून हाफिजी मोहम्मदनं स्वतःच्या आणि अब्दुल गफूरच्या भागीदाराच्या अटी साडेतीन रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर टाईप करून घेतल्या व हे दोघे पुन्हा कारखान्यात आले. पुढे नऊ आणि अकरा तारखेला खुद्द बेगम ज्या कारखान्यात येऊन नवऱ्याची चौकशी करून गेली होती. नंतर सोळा तारखेला व्ही पी रोड आणि सतरा तारखेला नागपाडा पोलीस स्टेशनला आपला नवरा बेपत्ता झाल्याची खबर दिली होती. सतरा तारखेला नागपाडा पोलीस स्टेशनवर तक्रार नोंदवूनही तिला हाफिज मोहम्मदचा संशय येऊ लागला होता आणि म्हणूनच आपल्या शेजारच्या माणसाच्या सांगण्यावरून सी I D ऑफिसात दिनांक वीस ऑक्टोबर रोजी आली व मिसिंग केस दाखल केली. परंतु या मिसिंग केसचं रूपांतर पुढे कशात होणार आहे याची त्या बिचारीला कल्पना नव्हती. हाफिज मोहम्मदची अघोरी कहाणी ऐकून पेंडसे, सूर्यवंशी आणि पोलीस शिपाई चकित झाले होते. हाफिज मोहम्मदची ही अघोरी लालसा समजताच पोलीस बेभान झाले होते. सूर्यवंशींनी ताबडतोब पुढील हालचाल केली. चार तारखेला रात्री बादशाचा मृतदेह हायवेवरून ढकलण्यात आला होता. ही गोष्ट त्यांना समजली होती वीस तारखेला, म्हणजे मध्ये पंधरा दिवस उलटून गेले होते. त्या काळात तिथं तो मृतदेह असणे शक्य होते का? सूर्यवंशींनी ताबडतोब खेरवाडी पोलीस स्टेशनला फोन करून पाच तारखेस किंवा त्यानंतर एखादी डेड बॉडी हायवेलगत खाडीत सापडली आहे का याची चौकशी केली, परंतु खेरवाडी पोलिसांकडून नकारात्मक माहिती मिळाली. सूर्यवंशींनी बांद्रा पोलीस स्टेशनला फोन करून डेड बॉडीची चौकशी केली तेव्हा या प्रकरणात अधिक प्रकाश झोत पडला. चार तारखेला रात्री अकराच्या सुमारास बेशुद्ध अवस्थेतील बादशाला हाफिजी मोहम्मदने हायवेवरून खाली ढकलल्यानंतर ती सबंध रात्र आणि पाच तारखेची सबंध दुपारपर्यंत बादशाचा मृतदेह खाडीत पडून होता. परंतु पाच तारखेला सायंकाळी चारच्या सुमारास खाडीत मासे धरणाऱ्या दोन कोळ्यांना हा मृतदेह दिसताच दोघेही घाईघाईने रस्त्यावर आले आणि आपल्या परिचित इस्मास त्यांनी हा प्रकार सांगितला. खाडीत एक प्रेत पडलंय समजताच या इस्मानं ताबडतोब बांद्रा पोलीस स्टेशनला फोन करून माहिती दिली. हा फोन मिळताच बांद्रा पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी येऊन हजर झाले. बादशाचा मृतदेह वर काढून पंचनामा केला. बादशाच्या मृतदेहावर कोणत्याही शस्त्राच्या माराच्या काही खुणा नव्हत्या, त्यामुळे हा इसम हायवेवरून चुकून खाली पडला असावा असा बांद्रा पोलिसांचा कयास होता. बांद्रा पोलिसांना बादशाच्या खिशात काही बिलं वगैरे सापडली, परंतु या बिलांवरून बादशासंबंधी काही माहिती उपलब्ध होत नव्हती.
या बिलांबरोबर डॉक्टर पटेल यांचे एक छोटेसे लेटर हेड पोलिसांना सापडले. या लेटर हेडवर औषधांची काही नावं लिहिली होती, मात्र हा मजकूर लेटर हेड पाण्यात भिजल्यामुळे अस्पष्ट होता. डॉक्टर पटेल यांचा दवाखाना पिला हाऊसपाशी होता. यावरून मृत इसम डॉक्टरांचा पेशंट असावा एवढा तर्क बांद्रा पोलीस करू शकत होते. घटनास्थळाचे आपले आवश्यक ते कामकाज आटपून बांद्रा पोलिसांनी बादशाचा मृतदेह पुढील तपासासाठी जे जे हॉस्पिटलमध्ये पाठवून दिला आणि पोलीस अधिकारी पोलीस स्टेशनला हजर झाले. दुसऱ्या दिवशी बांद्रा पोलिसांना जे जे हॉस्पिटलमधील केमिकल अनालायझरकडून बादशासंबंधी रिपोर्ट आला. तो बघताच बांद्रा पोलीस चकित झाले. बादशाच्या पोटात पोटॅशियम सायनाइड सापडल्याचा अहवाल डॉक्टरांनी पाठवला होता. त्यामुळे बांद्रा पोलिसांचा आरंभीचा कयास चुकून आता त्यांच्यासमोर मोठाच प्रश्न उभा राहिला होता की ही आत्महत्या आहे की खून आहे. बांद्रा पोलिसांनी ताबडतोब पिला हाऊसच्या डॉक्टर पटेलांची भेट घेतली आणि त्यांनी डॉक्टरांसमोर त्यांचे लेटरहेड ठेवले. परंतु या लेटरहेडवरून आपण ही औषधं कोणाला लिहून दिली याबद्दल पोलिसांना आठवत नव्हते. त्यामुळे बांद्रा पोलीस आणखी काही तपास करू शकले नाहीत. त्यांनी पुन्हा आपले पोलीस स्टेशन गाठले आणि पोलीस नोटीसच्या आधारे मिसिंग कंप्लेंटचा मागोवा घेतला. परंतु एवढं करूनही बादशाच्या मृतदेहावर प्रकाश झोत पडेल असा दुवा पोलिसांना सापडला नाही. बेगम जहाने आपला नवरा बेपत्ता झाल्याची तक्रार सोळा आणि सतरा तारखेला नोंदवली होती. पण हीच तक्रार जर दुसऱ्या दिवशी दिनांक पाच रोजी नोंदवण्यात आली असती तर कदाचित ही माहिती बांद्रा पोलिसांना लवकर मिळाली असती. पण जर आणि तरला काही अर्थ नव्हता. बेगम जहाच्या ललाटी जे भोग होते ते भोगणं भाग होतं. बादशाचा कोणीच वारस किंवा नातेवाईक सापडत नाही हे पाहून पोलिसांनी बादशाच्या मृतदेहाचे फोटो घेतले आणि दिनांक नऊ रोजी त्यांनी एक बेवारशी प्रेत म्हणून बादशाच्या मृतदेहावर अंतिम संस्कार केले. बांद्रा पोलिसांकडून आवश्यक ती माहिती मिळताच या दोन्ही आरोपींना बरोबर घेऊन सूर्यवंशी आपल्या पथकासह ऑफिसातून बाहेर पडले. त्यांना आता या सर्व गोष्टी एका चौकटीत नीटपणे बसवायच्या होत्या. या संदर्भात परिस्थितीजन्य पुरावा त्यांना जमा करायचा होता. अगदी आरंभी सूर्यवंशी बादशाच्या कारखान्यातच येऊन हजर झाले आणि त्यांनी बादशाचा नोकर मोहम्मद हसन याची भेट घेतली. मोहम्मद हसनच्या जबाबावरून हाफिज मोहम्मद किती किती तारखेला कारखान्यात आला होता ही गोष्ट स्पष्ट होत होती. हाफिज मोहम्मद, बादशाह आणि हुसेन ज्या हॉटेलात चहा प्यायले होते त्या हॉटेलवाल्याचाही जबाब नोंदवण्यात आला. नंतर सूर्यवंशींनी भेंडी बाजारच्या हुसेनला शोधून काढले. हुसेन सापडताच या प्रकरणावर अधिक प्रकाश झोत पडला. त्यानंतर त्यांचाही जबाब घेऊन सूर्यवंशींनी केमिस्ट गांधीचे दुकान गाठले. दिनांक दोन रोजी आपण पोटॅशियम सायनाइडची विक्री केल्याचे कबुली गांधींनी देताच त्याचाही जबाब नोंदवला.
त्यानंतर सूर्यवंशी अंधेरीच्या इंद्रनगर झोपडपट्टीत येऊन थांबले. इथे केरळी चहावाल्याचा जबाब महत्त्वाचा होता. त्याच्याच दुकानातून हाफिजी मोहम्मद चहा आणि पाण्याचा ग्लास घेऊन गेलेला होता. कॅरम खेळणारी मंडळी आणि टॅक्सी आणून देणारा इसमही सूर्यवंशींना सापडला. सर्वांचे जाबजबाब घेऊन ते सांताक्रूझला आले आणि त्यांनी हकीमची भेट घेतली. हकीमच्या जबाबावरून गुन्ह्याचे चित्र नीट तयार झाले. गुन्ह्यापूर्वी आठ दिवस अगोदर हाफिजी मोहम्मदने हकीमला भेटणे, मनुष्य लगेच बेशुद्ध पडेल अशा गोळीची चौकशी करणे, एक तारखेस हुसेनला खोटा भांडवलदार बनवणे, दोन तारखेस पोटॅशियम सायनाइडची गोळी खरेदी करणे, गुन्ह्याच्या जागेसाठी तीन तारखेस पुन्हा हकीमला भेटणे आणि चार तारखेस प्रत्यक्ष गुन्हा करणे अशा साऱ्या गोष्टी व्यवस्थित जमवून आणल्या गेल्या आणि आरोपींविरुद्ध भक्कम पुरावा उभा राहू लागला. दुसऱ्या दिवशी सूर्यवंशींनी जोशी टायपिस्टला हुडकून काढले आणि त्याचाही जबाब नोंदवला. हाफिजी मोहम्मदने जी खोटी कागदपत्रे तयार केली होती ती त्याच्यापाशीच होती. ही कागदपत्रे सूर्यवंशींनी आपल्या ताब्यात घेतली आणि पुढील तपासासाठी ती कागदपत्र हस्ताक्षर तज्ज्ञाकडे पाठवून दिली. तोपर्यंत बांद्रा पोलीसकडून बादशाच्या संदर्भातील सर्व कागदपत्र आणि मृतदेहाचे फोटो, कपडे सीआयडी ऑफिसात आणण्यात आले. हे कपडे आणि फोटो पाहता दुर्दैवी बेगम जहा आकांत करू लागली. तिची समजूत घालणं हाताबाहेरचं काम होतं, पण सूर्यवंशीने तिला कसंबसं शांत केलं. पुढे पुराव्याचे आवश्यक ते सर्व काम संपल्यावर या दोन्ही आरोपींविरुद्ध खटला दाखल करण्यात येऊन योग्य वेळी खटला सेशन जज श्री बापट यांच्यासमोर सुनावणीस आला. सेशन जज यांनी सरकार पक्षाचा पुरावा ग्राह्य मानून हाफिजी मोहम्मदला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. अब्दुल गफूरची मात्र पुराव्याअभावी सुटका करण्यात आली. एक अघोरी लालसा मनात बाळगणारा हाफिज मोहम्मद अखेर चौदा वर्षासाठी तुरुंगात रवाना झाला.